स्वामी ओम, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. तर आज रविवार आहे म्हणून आम्ही ठरवलं की आज सगळे अक्कलकोटमध्ये जे जे मेन मेन मंदिर आहेत ते सगळे दर्शन करायचं. पहिले तर आम्ही वटवृक्षला गेलो, मग गर्दी वगैरे जास्त नव्हती तिथं, मग त्याच्यामुळं आपलं दर्शन वगैरे लवकरच झालं. आणि मग तिथं थोडा वेळ बसलो आणि नामस्मरण वगैरे केलो. आणि मग तिथनं मग थोडं तिथं महाराजांचं सगळं वस्तू वगैरे बघितलं आणि तिथनं गुरुमंदिरला निघालो आम्ही. आणि मग गुरुमंदिरकडे निघालो. तिथनं मग गुरुमंदिर म्हणजे बाळाप्पा महाराज मठ. मग तिथनं आतमध्ये गेलो. बाळाप्पा महाराज मठात आपल्याला फरचीवरती महाराजांचे पादुका उमटलेले दिसतात, म्हणजे थोडेफार दिसतात आता, पहिले स्पष्ट दिसत होते. मग तिथनं दर्शन वगैरे केलं आणि पादुकांचं पण दर्शन वगैरे केलं. बाहेरच्या साईडला दिसतात आपल्याला पादुका फरचीवरती. मग तिथं राम मंदिर पण आहे, तिथं थोडा वेळ बसलो. आणि मग तिथं गोशाळा पण आहे, तिथं पण थोडा वेळ बसलो. आणि मग महाप्रसाद चालू होतो तिथं. महाप्रसादाला गर्दी नसते म्हणून आम्ही लवकर जाऊन बसलो आणि मग महाप्रसाद वगैरे घेतलो. एकदम चांगलं होतं महाप्रसाद. आणि मग तिथनं सगळं ताटं वगैरे धुवून ठेवलो आणि आपापले ताट आपलंच धुवून ठेवायचं असतंय. मग सगळं ताटं वगैरे ठेवलो, एकदम सिस्टम वगैरे एकदम चांगलं होतं ताट वगैरे ठेवायला तिथं. आम्ही प्रसाद घेऊन उठलोच होतो तर गर्दी जास्त पडलं तिथं. मग तिथनं आम्ही खाली आलो आणि मग इथं एक गाईचं एक पिल्लू दिसलं आणि मग तिथं थोडा वेळ थांबलो आम्ही. आणि मग तिथनं मग आता आपल्याला समाधी मठाकडे जायचं होतं आपल्याला. मग तिथनं मग आम्ही डायरेक्ट गाडी काढलो आणि मग समाधी मठाकडे निघालो. तिथं पण गर्दी कमीच होती समाधी मठात. तिथं जाऊन पोचलो आणि मग तिथं दर्शन वगैरे केलो. आणि मग दर्शन वगैरे झाल्यावर थोडा वेळ तिथं पण बसलो आम्ही. बाहेर जास्त ऊन होतं म्हणून बसलो थोडा वेळ. आणि मग तिथनं चोळप्पा महाराजांच्या वाड्यामध्ये गेलो. तिथं आपल्याला एक विहीर दिसलं जे वाळलं होतं, स्वामी महाराजांनी तिथं पाणी आणलं होतं त्याच्यामध्ये. तर तिथनं मग आम्ही आतमध्ये गेलो त्यांच्या वाड्यामध्ये आणि मग तिथं दर्शन वगैरे केलो. आणि मग आपल्याला स्वामी महाराजांचे सगळे वापरलेले वस्तू वगैरे आम्हाला इथं दिसले. आणि मग इथं पण महाराजांचे पादुका वगैरे होते आतमध्ये, तिथं दर्शन वगैरे केलो. आणि मग तिथनं मग सगळं माहिती वगैरे विचारलो त्यांना. मग माहिती वगैरे सगळं ऐकून मग आम्ही मग डायरेक्ट आम्ही आपल्या मठाकडे निघालो, राजेराय मठाकडं. तर पुढचं सगळं नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवतो तुम्हाला.